Donald Trump यांना अमेरिकन कोर्टानं दणका दिलाय. टॅरिफ लादण्याच्या निर्णयावरून फटकारलेले ट्रम्प यांना इतर देशांवर टॅरिफ लावण्याचा कायदेशीर अधिकार नाही असं अमेरिकन कोर्टानं म्हटलंय. टॅरिफ रद्द करण्याचा आदेश मात्र दिलेला नाहीये. अमेरिकेतल्या एका केंद्रीय न्यायालयानं राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांना पुन्हा एकदा फटकारले. इतर देशांवर भरभक्कम टॅरिफ आकारण्याचा ट्रम्प यांना कायदेशीर अधिकार नाही असं न्यायालयानं म्हटलेलं आहे. आणि दुसरीकडे न्यायालयानं ट्रम्प यांनी अमेरिकन अर्थव्यवस्थेला सुरक्षा कवच देण्याच्या दृष्टीनं सुरू असलेल्या प्रयत्नांबद्दल कुठलाही आक्षेप घेतलेला नाहीये. न्यायालयानं म्हटलंय की जवळपास सर्वच देशांवर आयात शुल्क आकारण्याची कुठलीही कायदेशीर परवानगी ट्रम्प यांना नाहीये. आणि या माध्यमातून न्यूयॉर्क इथल्या एका व्यापार विषयक न्यायालयानं दिलेला निकाल हा केंद्रीय न्यायालयानं कायम ठेवलेला आहे.
Zee चोवीस तास.